नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लाजाळूचं झाड पाहणार आहोत. हे बघा, माझ्या ह्या कुंडीमध्ये एक मी लाजाळूची बी टाकली होती, तिचे एक रोप उगवलेत. लाजाळूच्या झाडाला असं स्पर्श केला ना की त्याचे पानं असे मिटून बसतात. ही एक औषधी वनस्पती आहे. हे पहा, हे पहा, आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व सांगितलं या वनस्पतीचं. मी आज तुम्हाला ह्यांच्या लाजाळूच्या झाडाविषयी माहिती देणार आहे. ह्या वनस्पतीचा उपयोग आपण आपल्या शरीरात झालेली जखम, रक्तप्रवाह खूप जर होत असेल तर तिथं ह्या पाण्याचा रस लावू शकतो. पुन्हा मूळव्याध ज्यांना असेल त्यांना पण ह्या पाण्याचा रसचा उपयोग होतो. पुन्हा ह्या पाण्याचा उपयोग आंघोळीमध्ये आपण आंघोळीच्या छोटं बाळा जर असेल त्या बाळाच्या आंघोळीच्या पाण्यात पण आपण हे जे पानं टाकू शकतो. खूप ह्या लाजाळूच्या झाडाचे आयुर्वेदिक असे गुणधर्म आहेत. चेहरा लावल्यानंतर चेहऱ्याला हे येत नाहीत, फोड येत नाहीत, एक तेज ग्लो येतो चेहऱ्याला. ह्या वनस्पतीचे उपयोग खूप आहेत आणि ही वनस्पती आपल्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडला ठेवावी, लावावी. म्हणजे बाहेरून जेव्हा कोणी येईल तेव्हा त्यांना प्रथम दर्शनी ही वनस्पती दिसली पाहिजे. निगेटिव्ह ऊर्जा हे नष्ट करण्यामध्ये ह्या वनस्पतीचा खूप मोठा हात आहे. आणि पुरातन काळामध्ये पण ह्या वनस्पती, हे बघा, ह्या वनस्पतीविषयी खूप माहिती आहे बघा, उल्लेख आहे ह्याचा. आपल्याकडं आपल्या घराच्या बाहेर हे झाड तुम्ही अवश्य लावा. आता तुम्हाला माझ्याकडं दुसरी लाजाळूचं हे ते दाखवते. हे बघा, हे पण लाजाळूच आहे. हे बघा, असं पूर्णपणे तिचे पानं मिटून घेते ती. आता तुम्हाला मी लाजाळूचे फुल दाखवते. हे बघा, हे लाजाळूचे फुल आहेत. माझ्याकडे तीन ठिकाणी मोठ्या ह्याच्यामध्ये, छोट्या ह्याच्यामध्ये रोप आहेत असे. आणि पलीकडे बगीचा पण मध्ये पण आहेत. हे बघा, हे फुल आहेत हे लाजाळूचे, ही पान आहेत. आपल्या घरामध्ये जादूटोणा, निगेटिव्ह थिंकिंग हे झाडा वनस्पतीमुळं नष्ट होती. लावू शकता मैत्रिणींना आपण.
हे पहा, हे कसं पानं किती छान ह्यांच्यामध्ये संवेदना असते. हे बघा, हे फुल पण एवढं मनमोहक दिसते ना यांचं. बघा, लावा तुम्ही पण तुमच्या ह्याच्या शेजारी. कमेंटमध्ये सांगा मला कसं वाटलं तुम्हाला तर.